ओ गाववाल्यांनु ऐकलास? मी ते रोज गावातसून फेरफटको मारी होते. वायच बोलले पाय मोकळे करूया, गावात काय काय चालला हा ता जरा बघूया, कोणाक काय अडचण ना असा काय ता बघूया, व्यथा असत काय ऐकून घेऊया, समजावून घेऊया, असो विचार करीत मी फेरफटको मारी होते. आणि माझ्या कानावरती बाबल्याच्या घराखाली ती सकाळच सकाळच माका भांडणं ऐकूक येऊक लागली. एकमेकाच्या मानेवरच बशी होती अशी ती भांडणं. आता वाटलं काय हे एकमेकाच्या डोक्यातच काहीतरी घालतील, कपाळ मोक्ष करतील एकमेकाचा, अशी ती भांडणं. मी वायच कानोसो घेतलंय, बघूया तरी काय भांडतात हे, काय झाला काय यांच्याकडे. मी वायच कानोसो घेतलंय तर ते बाबल्याची बायल त्याका सांगता, बाबल्याक, ओ काय तुम्ही, तुमका सांगलंय मी बरेचसे सरपणा घेऊन या म्हणा, बरेचशा झाडाचे सरपणा घेऊन या, हे काय हाडतास तुम्ही? 10 दिवस झाले त्या सरपणाने तुम्ही हाडून ठेवल्यापासून काय फरक नाही आपल्या संसारात, काय तुमका समजता? वैत्या त्या ते रोज त्या कीर्तनकार बुवानी सांगल्यानी सरपण आणून ठेवा, सरपण ठेवा, सरपण ठेवा. आता सरपण ठेवू काय तुमका सांगलंय मी, उपाय सांगलंय, नाही तर रोजची आपली भांडणं आमची कंदाली फुकटची. हय तो वाद माका वीट इलो, नाही तर मी घर सोडून जातले. हा पहिला सांगते माहेराक जातले, माका ह्या कंटाळो इलो, माका संसार करूचो हा तो कसो, तो सरपण आणून ठेवल्यानंतर कसो शांत, तो उपाय असा ना तो उपाय करूक नको. ते बुवा काय खुळे असत, त्यांनी कीर्तनात सांगल्यानी ना सरपण आणून ठेवा. अगे बायले, तो बाबलो त्याका सांगता, अगे बायले किती सरपण हाडलंय, गेल्या 10 दिवसात ती खोली भरान गेली, वावराक जागा नाही त्या खोलीयेत, म्हणून सांगता अजून सरपण हाडा, सरपण हाडा. काय हाडून फरक पडलो? काय फरक पडता काय? काय त्या बुवान सांगल्याने तू ऐकतस? ह्या काय समजणार नाही तुका, समजता तुका काय सांगता येता? ही अंधश्रद्धा असा. होय, सरपण हाडून सर्वांचे हे आपल्या संसार सुरळीत चालले असतात ना, तर बघा नको आता सगळ्यांनी आपापल्या घरात सरपण आणून ठेवले असता. मी असाच करते आता, एका खोलीतच नाही पुऱ्या घरच भरून टाकते सरपणान, म्हणजे बघूया आपलो संसार कसो सुरळीत चालता की नाही, भांडण जावचे नाही, तंटे चालूचे नाही, रोजचे कंदाली चालू असत तुझे. हो तुमका समाधान नाही, तो को बुवा खुळो असा काय?
त्या बुवानी सांगल्यानी ता सरपण हाडून ठेवा, तुमचो सर्व संसार सुरळीत चलतलो. काय सुरळीत चलतलो. बरेचशे झाडां जरा शोधा. तुम्ही जे सरपण हाडलास ना त्या काहीतरी चांगलं एखादा झाड बघा, बराचसा झाड बघा आणि मग त्याची सरपण हाडा. अगे आता काय माहिती आहे, माका असा वाटता की चंदनाचा झाडाचा सरपण शोधू काय, तरच आपल्या घरात शांती येते. तर चंदनाचा झाड खंय गावता काय बघतय, तर गावला ना की मी त्याची सरपणा हाडतय आणि मगे ह्या वैत्या खोलीत ठेवतय. बघूया एकदा चंदनाचा झाड गावता काय. समजला? बघतोय मी. आता जातय 2 दिवसात, आता माका वाईट काम असा, 2 दिवसांनी जातय जंगलात आणि चंदनाचा झाड शोधून काढतय आणि त्याच्याही सरपण हाडतय. म्हणजे तुझा एकदा ह्या काय संसाराच्या सुरळीतपणा असा ना तर जायत आता असा माका वाटता. माका समजला, गावाल्यान मी ऐकलंय कानूसो घेवन, माका कळला यांचा काय भांडण चालू असा. मी गेले घराकडे आणि हाक मारले बाबल्याक, अरे बाबल्या काय भांडतास काय सकाळी सकाळी, या रामचंद्राच्या प्रहरी राम प्रहरी काय भांडतास काय तुम्ही, कसली भांडणं चाललीत, कसले तंटे चाललेत? तर ती बाई लिहिली, बघा भाऊने हयत्याक सांगते मी सरपण हाडा सरपण हाडा, हय तो सरपण काहीतरी घेऊन येता, खयल्या तरी झाडाची घेऊन येता, बऱ्याचशा झाडाची घेऊन येल्या तर आमचा संसार सुरळीत चला. ते रोज नाही सांगले नी काय त्या मंदिरात तुम्ही होतास मा त्या मंदिरात कीर्तनाक, हय तो नव्हतो, बाबलो फिराक गेलो होतो, उन्हाळ्यात गेलो होतो, त्याका काय समजताला त्या या सरपण? तुम्ही वैत्याक सांगा आधी सरपण कसला व्हायता, खयल्या झाडाचा व्हायता, तेव्हा ह्याका कळतला. बाबलो मग सांगता माका, बाबा भाऊ न्हू एकदा तर सांगा माका बाबा कसला सरपण ता, तुम्ही होताच ना वैत्या कीर्तनाक, त्या बुवानी काय सरपण हाडून सांगल्यान त्या सांगा एकदाचा. जातय जंगलात आणि आजच जातय, 2 दिवसांनी आजच जाते आणि वैता सरपण हाडतय मी. मग मी त्याका सांगलंय, अरे बाबा वाईट शांती घे. तिका पण सांगलंय, गो शांती घे, ऐक ऐक मी काय सांगता येता, तू सरपण सरपण सांगतस ना, वैता सरपण नाही, वैता समर्पण. समजला तुका? समर्पण, एकमेकाक समर्पित हो गया तरच संसार कसो चलता, सुखाने चलता. समजता? समर्पण काय समजला का रे बाबल्या? माका माहित असा समर्पण म्हणजे काय ता, तुम्ही सांगला तर कळलाच माका. आता ह्याकाच सांगा तुम्ही, आता समजावून सांगा समर्पण म्हणजे काय. आणि वैता माका सांगता सरपण.
घे ऐक, मी काय सांगता येता. समर्पण म्हणजे काय? समर्पित होणं, पूर्ण विश्वास ठेवणं, ह्याका म्हणतात समर्पित. म्हणजे तू पूजा करतस मा देवाची, ती देवाची पूजा करताना त्या देवाक समर्पित होतस, एकरूप होतस, होतस मा, तेव्हा तुका वाटता ना समाधान वाटता की नाही, मन शांत होता. काय म्हणजे विश्वास ठेवतस, समर्पित होतस. देव काहीतरी तुझ्यासाठी करतलो, देव काहीतरी देतलो, तो विश्वास असा. तोच विश्वास तुम्ही एकमेकांवरती ठेवा. काय कळला तुका? घोवानी बायलेवरती आणि बायलेनी घोवावरती काय करू गया? समर्पित हो गया, समर्पण करू गया. काय समजला? ओगीच भांडा होतास तुम्ही. राम प्रहरी. काय कळला? होय भाऊनू, कळला माका. माका आता काय माहिती त्या अनाड्याक. मी आपलं त्या समर्पण, त्या मी ती सरपण ऐकलंय, होय ती माझी चूक झाली. हा ठीक आता चल. बाबलो सांगता बायलेक, आता समर्पण ठेय माझ्यावर, समर्पित हो माझ्यावर. बायल सांगता त्याची. आणि तुम्ही काय करतालास? तुम्ही नाही ठेवशात, समर्पण नाही करूशात, समर्पित नाही होशात. म्हणजे आमका एकमेकाक समर्पित हो गया, समर्पण ठेवू गया. कळलं ना भावा? भाऊनी काय सांगले नाही ता? हो भाऊ, बरोबर ना? एकमेकांनी एकमेकांवरती समर्पित हो गया असाच म्हणालास मा. मग आम्ही आता दोघं एकमेकांवरती समर्पित होतो, समर्पण करतो आणि वैतो संसार सुखाने ना करतो, सुखाने नांदतो. बरोबर भाऊ? हा, आपल्या समाजला एकमेकांवरती समर्पण करा, समर्पित व्हा, मगेच हय तो संसार सुखी होतलो, समृद्धी होतलो आणि भरभराटीचो होतलो. काय गावान कळला समर्पण आणि सरपण यातलो फरक? सरपण लायतात चुलीत, त्या फाट्याक म्हणतात सरपण. कळला तुमका? काय कळला काय? सरपण खंय लायतात? चुलीत. आणि समर्पण ह्या एक दुसऱ्यावरती होया, घोव बायलेचा होया किंवा दोन माणसांचा एकमेकांवरती समर्पण होया, तरच काय चलता? वा कुटुंब चलता, वय तो परिवार चलता, वय तो संसार चलता. गावाल्यानु काय आता समर्पित व्हावा.